दुहेरी हत्याकांडानं शिर्डी हादरली आहे. शिर्डीत आज पहाटेच्या वेळी 3 जणांवर चाकू हल्ला करून मोबाईल, पैसे त्यांच्याकडून काढून घेतल्याची घटना घडली आहे. या हल्ल्यामध्ये दोघांचा मृत्यू झाला असून एक जण गंभीर जखमी झाला आहे. जखमीवर लोणी येथील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पहाटे 4 ते 5:30 वाजण्याच्या दरम्यान शिर्डीतील विमानतळ रोडला 3 गुन्हे घडले आहेत. यामध्ये भीषण हत्याकांडात साईबाबा संस्थानच्या 2 कर्मचाऱ्यांचा बळी गेला आहे, तर अंत्यवस्थेत असलेल्या एका ग्रामस्थावर प्रवरानगर येथील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सुभाष घोडे हे साई मंदिरातील कर्मचारी ड्युटीवर येत होते, तर नितीन शेजूळ हे सुरक्षा कर्मचारी देखील ड्युटी संपवून घरी निघाले होते, तर कृष्णा देहरकर हे आपले वर्कशॉप बंद करून पहाटे घरी निघाले होते. त्यांच्यावर अत्यंत प्राणघातक हल्ला झाला असून त्यांच्यावर लोणी येथे उपचार सुरू आहेत. या घटनेने संपूर्ण शिर्डी हादरलाय.
पहाटे ही घटना झाली. दोघे जण इसम होते ते, त्यांना गाडीवरून पाडलं आणि पोटावर वार केले चाकूचे. एक कानाच्या मागे झाले, एक हातावर झालेले. मोबाईल आणि पैसे काढून घेतले आणि घरी आले. घरी आल्यावर मला सांगितलं की असं असं झालंय, मला लागलंय, चाकूचा हा हल्ला झालेला आहे, मला फोन कर म्हणून. मग मी मुलाला फोन केला, त्यावेळी तो पण नुकताच घरी आला होता, हातपाय धुवत होता. आणि मग तो लगेच फोर व्हीलर गाडी घेऊन आम्ही सुपरला गेलो. सुपरला गेल्यानंतर त्यांनी सांगितलं की तुम्ही लोणीला घेऊन जा, आणि आम्ही इथे लोणीला आलो मग 4 वाजता. मध्ये घेतले, पण अजून ऑपरेशन झालेलं नाहीये. आणि ही ज्यावेळी घटना घडली त्यावेळी तिघांना पण ते हल्ला झालेले आहे, त्याच्यात 2 तर गेलेले आहेत आणि तिसरी हे म्हणजे आमचे म्हणजे जखमी झालेले आहेत. मग तुम्ही त्याप्रमाणे त्यांच्यावर कारवाई ही झालीच पाहिजे ना. असं नाही की एअरपोर्ट रोड साईडला चांगल्या एरियात असं हे घडतंय तर तुम्ही काहीतरी ॲक्शन घेतली पाहिजे ह्याच्यावर. आता त्याच्यावर चांगली कारवाई करा तुम्ही.
आणि हे कुठल्याही प्लांट मर्डर नाही, रँडम नशामध्ये धूत असलेले, हे व्हाईटनरचा जो नशा करतात त्याच्यामध्ये धूत असलेले हे मुलं असावे, कारण की रस्त्यात चालतात तीन वेगळ्या वेगळ्या लोकेशनला जो सापडला त्याला मारून त्याच्या खिशातून पैसे काढण्याचं जे कृत्य झालेलं आहे, यामध्ये मला वाटत नाही की कुठलं याला जाती किंवा धर्माचा रंग असेल. हा विषय क्लिअर कट सायकोपॅथ किलर किंवा नशेच्या धूत असलेल्या माणसाने डोळे बंद करून रस्त्याला सापडलेल्या माणसावर केलेला हल्ला आहे. मला विश्वास आहे की दुपारपर्यंत हे दोन्हीही आरोपी आपल्या ताब्यात असतील आणि यासाठी पोलीस प्रशासन काम करायला तयार आहे.
तुम्ही गुन्हेगारीवर लक्ष केंद्रित केलं आहे, मात्र पोलिसांच्या कार्यपद्धतीवर आज अनेकांनी प्रश्न उपस्थित केले आहे. पोलिसांना कळवण्यात आलं, त्यांनी ॲक्सिडेंट म्हणून दुर्लक्ष केलं. ॲक्सिडेंट असो किंवा खून असो, पोलिसांचं कर्तव्य होतं.
नाही, यामध्ये जो कॉन्स्टेबलला पहिला फोन गेला, साधारण माझ्या मते 5:30ला पहिलं निरोप आला.
5:30ला पहिला निरोप आल्यानंतर कॉन्स्टेबल त्या ठिकाणी जाऊन त्यांनी बॉडी इथं पोच केली आणि ॲक्सिडेंट म्हणून जो रिपोर्ट केलं त्याला सस्पेंड करायला मी SPंना लावलेला आहे. त्याच्यावर ताबडतोब कारवाई करून तो सस्पेंड केला जाईल, कारण की ज्याला ॲक्सिडेंट आणि मर्डरमध्ये फरक कळत नाही त्याचा पोलीस स्टेशनमध्ये राहायचा अधिकार नाही. पहिला मुद्दा. 5:30ला आल्यापर्यंत, कारण की जसं म्हटलं पहाटेची वेळ होती आणि मग जेव्हा पहिला निरोप पोलिसांना आला तोपर्यंत जे उरलेल्या दोन बॉड्या होत्या, एक तर डेड बॉडी ती कृत्य 3:30ला झाले का 3ला झालं हे पण अजून आपल्याला माहिती नाही. हे CCTVच्या टायमिंग अनुसार आपण टायमिंग मॅच करू आणि पोलिसांवरही कारवाई होईल, PIवरही कारवाई होईल, कारण की जो हलगर्जीपणा यामध्ये सकाळी दाखवला गेला, सकाळी 7 वाजता मला जेव्हा निरोप आला तेव्हा सगळी यंत्रणा आपण कारणे लावली. मी SPंनाही बोललेलो आहे, SP तासभरात तिथं पोहोचतायत, LCBची टीम अराईव्ह झालेली आहे, सगळीकडून आपण पोलिंग करतोय लोक, कारण की आरोपी पहिले ताब्यातून आपल्याला यांची मानसिकता काय होती हे लक्षात आल्याशिवाय मला वाटतं याच्यावर भाष्य करणं चुकीचं राहील.